महाराष्ट्राच्या विधान परिषदेत सध्या विरोधी पक्षनेते पदाची जागा चर्चेचा विषय बनली आहे. Ambadas Danve, जे सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांची सदस्यत्वाची मुदत 29 ऑगस्टला संपणार आहे. एवढाच नाही तर त्यांच्या निवृत्तीनंतर शिवसेनेचे विधान परिषदेतील संख्याबळ हे 7 वरून 6 वर येणार आहे. या उलट Congress चे विधान परिषदेत सध्या 8 सदस्य आहेत, ज्यामुळे Congress ने या पदावर आता दावा सांगण्यास सुरुवात केली. होय, एवढाच नाही तर आमदार Satej Patil यांचं नाव या पदासाठी आघाडीवर आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये विरोधी पक्षनेते पदासाठी हालचालींना वेग आलाय. परिणामी या घडामोडीत ShivSena प्रमुख uddhav thackeray यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. याचाच सविस्तर आढावा आपण घेऊच, त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांच्या आमदारकीची मुदत पुढील महिन्यात संपणार आहे. त्यामुळे दानवेंच्या रिक्त होणाऱ्या जागेवर महाविकास आघाडीतील कोणाची वर्णी लागणार याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. विधानसभेत ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार bhaskar jadhav यांना विरोधी पक्षनेते करण्याच्या हालचाली सुरू आहेत आणि त्याला Congress ने देखील पाठिंबा दिल्याचं म्हटलं जात आहे. एवढाच नाही तर विधान परिषदेत विरोधी पक्षनेते पदासाठी Congress नेते आमदार Satej Patil यांच्या नावाची देखील चर्चा आहे. पण माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या निर्णयावरच पुढील निर्णय अवलंबून आहे. जसं की आपल्याला माहितीच आहे, Ambadas Danve यांची विधान परिषद सदस्यत्वाची मुदत पुढील महिन्यात म्हणजेच 29 ऑगस्ट रोजी संपणार आहे. नुकत्याच झालेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनात त्यांचा निरोप समारंभ देखील पार पडला. मात्र त्यांच्या या निवृत्तीमुळे शिवसेनेचे परिषदेतील संख्याबळ कमी होत आहे. त्यामुळे Congress ने जास्त संख्याबळाच्या आधारे विरोधी पक्षनेते पदावर दावा सांगितल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात आहे. तुम्हाला सांगते, सध्या विधान परिषदेत Congress चे 8, ShivSena ठाकरे पक्षाचे 7 सदस्य आहेत. Ambadas Danve निवृत्त झाल्यानंतर त्यांची ती संख्या 6 होईल. त्यामुळे Congress ने विधान परिषदेत विरोधी पक्षनेता मिळवण्याच्या हालचाली आता सुरू केल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी Congress पक्ष आणि काही अपक्षांचा पाठिंबा Congress ने मिळवल्याची चर्चा देखील सुरू आहे. आणि त्याच जोरावर Congress ने विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत असं म्हटलं जात आहे. तसं बघायला गेलं तर Congress कडून एक युवा चेहरा देण्याच्या हालचाली सुरू आहेत. आक्रमक शैली आणि आर्थिक क्षमता असणारा चेहरा म्हणून Congress नेते आमदार Satej Patil यांच्याकडे पाहिलं जात आहे. सध्या Satej Patil हे विधान परिषदेत Congress चे गटनेते म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या नावाला दिल्लीतून हिरवा कंदील मिळाल्याचंही समजतंय.
दुसरीकडे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय प्रलंबित ठेवला असला तरी ठाकरेंच्या शिवसेनेकडून bhaskar jadhav यांच्या नियुक्ती करण्याचं पत्र नार्वेकर यांना देण्यात आलंय. त्याला Congress पक्षानेही पाठिंबा दिलेला आहे. विधान परिषदेत Congress ने विरोधी पक्षनेते पदासाठी दावा केलाय, त्याला ठाकरेंच्या शिवसेनेकडून पाठिंबा मिळण्याची आता आवश्यकता आहे. पुढे विधानसभेत Congress ने पाठिंबा दिल्यानंतर विधान परिषदेत ठाकरेंच्या शिवसेनेकडून Congress ला पाठिंबा मिळावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचा आपल्याला पाठिंबा मिळेल असा Congress कडून देखील दावा करण्यात येतोय. त्यामुळे uddhav thackeray यांच्या अंतिम निर्णयाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.